चला तर मग आपण शरीराच्या अवयवावर असणारे जे वाक्प्रचार आहेत ते पाहत आहोत. त्याच्यामध्ये आज आपला शब्द आहे कपाळ. कपाळ कुठे? व्हेरी गुड. हे आपलं कपाळ आहे. या कपाळावरती असलेले वाक्प्रचार आज आपण पाहणार आहोत.
आहे.
बघा, कपाळ फुटणे. कपाळ फुटणे म्हणजे दुर्दैव ओढवणे किंवा नशीब फुटणे.
फुटणे.
नशीब फुटणे.
फुटणे.
एखाद्या वेळी काय होतं, एखाद्या व्यवसायामध्ये खूप पैसे गुंतवलेले असतात दुकानात वगैरे, आणि अचानक मंदी येते, मंदीचं लाट येते. अशा प्रसंगी काय होतं की तो जो व्यावसायिक असतो त्याचे पैसे बुडतात आणि मग आपण हा वाक्प्रचार वापरतो की त्या व्यावसायिकाचं तर कपाळच फुटलं, म्हणजे काय, दुर्दैव ओढलं. पुढं कपाळ ओढून घेणे किंवा पिटणे. कपाळ ओढून घेणे म्हणजे स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेणे.
घेणे.
म्हणजे काय होतं की एखाद्या वेळी आपण असा चुकीचा निर्णय घेतो की ज्याच्यामुळे आपल्याला लक्षातच येत नाही की या चुकीच्या निर्णयामुळे आपलं नुकसान होणार आहे. मग आपण म्हणतो की विनाकारण मी माझ्या कपाळावरती ही गोष्ट ओढून घेतली. म्हणजे स्वतःच समस्या निर्माण करणे, स्वतःच्या एखाद्या निर्णयामुळे समस्या निर्माण होणे.
करणे.
बघा, एखाद्या ठिकाणी 12वी नंतर ऍडमिशन आपण घेतो, नंतर आपल्या लक्षात येतं की त्या शाखेला अजिबात महत्त्व नाही. चुकीच्या माहितीमुळं निर्णय चुकलेला असतो, मग पश्चाताप करण्याची वेळ येते.
ते.
चला पुढे बघा, कपाळ मोक्ष होणे, मरण पावणे. अपघातामध्ये राजेशचा कपाळ मोक्ष झाला म्हणजे मरण पावणे. मरण पावणे, कपाळ मोक्ष होणे म्हणजे मरण पावणे. कपाळाला हात लावणे म्हणजे काय, निराश होणे, हताश होणे. खूप वेळा सराव घेऊन सुद्धा, घेऊन सुद्धा एखादं गणित आलंच नाही तर मॅडम कपाळाला हात मारून घेतात, अरे किती वेळा सांगायचं एकच गणित तुला, थोडस मन लावून ऐक ना. होतं की नाही?
हो.
कितीतरी वेळा वेदा होतं की नाही तसं? आपण काय करतो, गणित सांगतो, समजून सांगतो, पण काहीच उपयोग होत नाही.
नाही.
मॅडम पुढे पश्चाताप करण्याची वेळ येते, कपाळावर हात मारून घेण्याची वेळ येते.
येते.
चला पुढे बघा, कपाळ सरळ असणे, भाग्यवान असणे म्हणजे काय, एखाद्याची लॉटरी लागली, आपण म्हणतो त्याचं तर कपाळच सरळ आहे, है की नाही? कधी कधी बघा लकी ड्रॉ मध्ये, वेदाच्या लकी ड्रॉ मध्ये बराच वेळा नंबर येतो. असं एखाद्या चिठ्ठ्या टाकलेल्या असतात, उचललेल्या असतात, त्यातून एखादं काहीतरी वस्तू लागते, मग आपण म्हणतो की अरे त्याचं तर कपाळच उजळलं किंवा कपाळ त्याचं मोठं आहे, त्याच्या कपाळ सरळच आहे, म्हणजे काय, भाग्यवान आहे, नशीबवान
आहे.
पुढे बघा, कपाळावर आठ्या पडणे.
नाराज होणे, चिंताग्रस्त होणे, दोन अर्थ आहेत तिथं. नाराज होणे, मॅडमनी रागवल्यामुळं कृष्णाच्या कपाळावर दिवसभर आठ्या होत्या. मॅडम ओरडले त्याला, अभ्यास करून आणला नाही, मग कृष्णाच्या कपाळावर आठ्याच होत्या. वेदाला परीक्षेत मार्क कमी पडले, वेदा चिंताग्रस्त झाली, वेदाच्या कपाळावरती आठ्या पडल्या. एवढे कमी कसे काय मार्क पडले बरं मला? हाय नाही? कपाळावर आठ्या पडणे म्हणजे निराश होणे, हताश होणे, चिंता निर्माण होणे. कसं काय असं वाटतं. मग लिहिलं होतं मी सगळं, मॅडम प्रथमेशनं पण व्यवस्थित लिहिलं होतं, श्रावणीनं पण लिहिलं होतं, तसंच मी पण लिहिलंय, पण तिला काय माहिती शुद्ध लेखनाची चूक झाली, मार्क तिथं कट केले मॅडमनी. आणि वेदा म्हणली मग मला कशी काय कमी आणि श्रावणीला कशी काय जास्त. मग वेदाच्या कपाळावर आठ्या आल्या पेपर बघितल्यानंतर. पुढं कपाळावर लिहिलेले असणे नशिबात असते. अरे त्याच्या कपाळावरच लिहिलंय तिथपर्यंत जगणार म्हणून, त्याच्या कपाळावरच लिहिलंय म्हणजे काय, नशीबच आहे त्याचं तसं, काय करणार. कधी कधी चांगल्या अर्थाने वापरतात, कधी कधी वाईट अर्थाने वापरतात. एखाद्याच्यावरती दुर्दैव ओढवलेलं असतं, कोणीतरी गेलेलं असतं किंवा तो हा नशीब फुटणे.
नशीब फुटणे.
तसंच कपाळावरती लिहिलेलं असणं म्हणजे, कपाळावर लिहिलं असणं म्हणजे नशीब, तुझ्या नशिबातच ते बाई, काय करणार.
चांगलं पण असतं, एखाद्याचं नशीबच फुटकं असतं.
किंवा चांगले पण, अरे वा तुझ्या नशिबातच होतं बरं का ते, तिला लॉटरी लागली, तिच्या नशिबातच होतं बरं का ते, तिला तिथं सिलेक्शन झालं आपण म्हणतो. पण प्रयत्न पण पाहिजेत. त्याचबरोबर हा वाक्प्रचार आहे, कपाळावर लिहिलेले असणे म्हणजे तिच्या नशिबातच असणे. कपाळावर येणे, माझ्या तर कपाळावरच आले. परीक्षेची तारीख जवळ आली, माझ्या अचानकच परीक्षेची तारीख सांगितली, माझ्या तर आता कपाळावरच आले म्हणजे काय, माझ्यावरती ओढवलंय संकट हे. अचानक परीक्षा घोषित झाली, अचानक समजा नोकरीसाठी कॉल आला, म्हणजे इंटरव्ह्यू साठी कॉल आला, मुलाखतीसाठी बोलवले, आपण म्हणतो अयो अचानकच, अरे उद्याच बोलवलंय मला, माझी काहीच तयारी नाही, माझ्या तर कपाळावर आले ते. म्हणजे काय होतं की आपल्याला माहीतच नसतं, अचानकच एखादी गोष्ट येते बरं का. कपाळ चमकणे, यश मिळणे, नशीब उघडणे. कपाळ चमकणे म्हणजे काय, चमचम चमचम लाईट लागतात का कपाळावर?
चमकणे.
नाही, नशीब.
नाही.
मगाशी सांगितलं तसं लॉटरी लागली, 10 लाखाची लॉटरी लागली, त्याचं कपाळच चमकलंय म्हणजे काय, त्याला काय मिळालं, तिकीट बक्षीस मिळालं त्याला.
लॉटरीचे तिकीट.
मग आपण म्हणतो तुझं कपाळ चमकलं. चमकलं म्हणजे काय, त्याचा फायदा झाला, नफा झाला.
आनंद झाला.
पुढं कपाळ फिरवणे, कपाळ फिरवणे किंवा फिरणे.
फिरवणे.
कपाळ फिरणे म्हणजे वाईट होणे. कपाळ फिरणे म्हणजे माझं तर बाई नशीबच घे. म्हणजे कपाळाचं जे वाक्प्रचार आहेत कपाळावरचे ते नशिबाशी संदर्भात आहे. कशाशी संदर्भात आहे?
नशिबाच्या.
नशीब. आपण म्हणतो इथं लिहिलेलं कोणी पुसणार नाही माझं, माझ्या नशिबात आहे ते मी मिळवणार. इथं नशीब, हित्त लिहिलंय माझ्या हित्त असं म्हणतात मुलं. हित्त लिहिलंय तर मी नाही नेणार कोणी माझं, म्हणजे काय? तो म्हणतो माझ्या धमक आहे तेवढी. कपाळ, कपाळ म्हणजे नशीब. अशा अर्थानं हे वाक्प्रचार बरेचसे, जसं डोळ्याच्या संदर्भात, डोळे म्हणले की आपण दृष्टीच्या संबंधात सगळे अर्थ होते, कान म्हणले की ऐकण्याच्या संदर्भात, आहे की नाही? तसं कपाळ म्हणल्यानंतर काय असणार आहे? नशीब. कपाळ म्हणजे नशीब.
नशीब.
पुढं कपाळ फिरणे झालं. आता बघूया कपाळी लिहिणे म्हणजेच नशिबात असणे. आता जे वाक्यप्रचार वापरला, आता जो वाक्प्रचार वापरला तो तशाच अर्थाने की एखाद्या वेळी भांडण झालेलं असते आणि मग त्याच्यावरती ते संकट येतं किंवा मग त्याला ते मिळत नाही, मग त्यावेळी तू काय पण कर रे, हित्त लिहिलेलं तर नाही ना नेणार तू, असं म्हणतात. हित्त लिहिलेलं, हित्त लिहिलेलं म्हणजे कुठं?
कपाळ.
नशिबातलं, माझ्या कपाळावर लिहिलेलं तर नेणार नाही ना तू, बाकी तू काही कर, असं म्हणतात. म्हणजे राग आलेला असतो लय, मग काय बोलायचं तर नशीब, माझं नशीब. आज आपण कपाळ हा शब्द पाहून काय केलेला आहे तर हे वाक्प्रचार पाहिलेले आहेत. याच्या जवळजवळ सगळ्याचे अर्थ नशिबाशी संदर्भात होते. अशा पद्धतीने कपाळ वाक्प्रचारामध्ये सगळ्यात जास्त आलेला शब्द म्हणजे कपाळ, तो आज आपण पाहिला.